अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांचे वारे जोरात वाहू लागले असून प्रचाराला चांगलीच रंगत आली आहे. मात्र टोप येथे गुरुवारी रात्री एक वेगळाच व धक्कादायक प्रकार उघडकीस आल्याने गावात खळबळ उडाली आहे. कासारवाडी फाटा ते ज्योतिबा रोडकडे जाणाऱ्या मार्गावर काँग्रेस व शिवसेना ठाकरे गट उमेदवाराच्या प्रचार पत्रकावर भानामतीचा संशयास्पद प्रकार आढळून आला. सदर ठिकाणी भाकरी, मसाले भात, तंबाखू, सिगारेट, लिंबू आदी साहित्य ठेवण्यात आल्याचे निदर्शनास आले. या प्रकारामुळे परिसरात भीतीचे व संशयाचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये चर्चेला उधाण आले आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा अंधश्रद्धेला खतपाणी घालणाऱ्या प्रकारांचा तीव्र निषेध होत आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच काँग्रेस व शिवसेना ठाकरे गट यांच्या कार्यकर्त्यांनी घटनास्थळी भेट देत या प्रकाराचा जाहीर निषेध केला. लोकशाही प्रक्रियेत अंधश्रद्धा व भीती पसरवणाऱ्या अशा कृत्यांना आळा घालावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. टोप प्रतिनिधी मिलिंद कुशिरे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.